नमस्कार, मी अंतरा Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आम्ही गावी आलो आहोत आमच्या गावच्या सप्त्यासाठी. तर आमच्या गावातील सोन्या मारुती विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील हनुमान जयंतीचा सप्ताह सुरू झालेला आहे आणि आज आमच्या येथील काही हनुमान जयंतीच्या सप्त्यातील काही क्षणचित्र मी तुमच्यासमोर आणणार आहे. तर मंडळी, आज काय काय झालं हे नक्कीच तुम्हाला दा बघायला मजा वाटेल. तर चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे तुम्हाला आमच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होत आहे. त्याचबरोबर आमचा लाडका असा सोन्या मारुती याची मूर्ती किती सुबक आहे बघू शकता. आणि इथे छान सप्त्याची तयारी सुरू झालेली आहे, कलश मांडलेला आहे आणि छानपैकी आपण दर्शन घेऊन आपल्या व्हिडिओला मस्तपैकी सुरुवात करू. आज आहे पारायण, तर पारायणाची तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी जे कोणी पारायणाला इच्छुक आहेत ते इथे बसलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे तयारी चालू आहे पारायणाची. हनुमान जयंतीचा सप्ताह हा चार दिवसाचा असतो आणि त्याचबरोबर इथे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये पारायण, कीर्तन, हरिभजन, त्याचबरोबर हरिपाठ असं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आता इथे पारायणाला सुरू झालेलं आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पाये पा ध्वजाचे तिळकुट,
पाये पा ध्वजाचे तिळकुट,
राया जतन करिता कष्ट,
राया करिता कष्ट,
तैसा.
पारायण संपल्यानंतर आम्ही काही महिलांनी मस्तपैकी फोटोशूट केलं आणि त्यानंतर जेवणाची तयारी झाली. मंदिरामध्ये चार दिवस जेवण असतं. तर त्यानंतर संध्याकाळी हरिपाठाला सुरुवात झाली.
मंडळी, चार दिवसांमध्ये रोज संध्याकाळी हरिपाठ असतो. काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी हरिपाठ नसतो, पण तीन दिवस हरिपाठ असतो आणि तो संध्याकाळी असतो. आणि आमच्या गावातील सगळ्या महिला, माहेरवसनी सासरवसनी असू देत, सगळ्याच जणी ह्या हरिपाठाला खूप छान तयार होऊन सहभाग घेतात. त्याचबरोबर खूप साऱ्या जणी बघू शकता तुम्ही नाचत पण आहेत आणि त्याचबरोबर काही जणी खाली बसलेल्यासुद्धा आहेत, त्या हरिपाठ बोलत आहेत. तर मंडळी, असा हा आमचा छान असा हरिपाठाचा प्रोग्राम होतो.
You. Happy birthday to you.
मंदिरातून हरिपाठ करून आल्यानंतर घरी मस्त सरप्राईज भेटलं, कारण आज माझा होता बड्डे आणि घरच्यांनी मस्तपैकी केक वगैरे आणून सेलिब्रेट केलं. मुलांनी, सासूबाई, चुलत सासूबाई होत्या, सासरे होते, सगळ्यांनी छानपैकी माझा बड्डे सेलिब्रेट केला. तर मंडळी, हा सप्त्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.